नमस्कार, मी पूजा. आज आपण गावरान एक अस्सल चवमध्ये ओल्या राजम्याचा झणझणीत गावरान पद्धतीने केलेला रस्सा बघायचा आहे. आमच्या इकडे याला वाघा घेवडा पण म्हणतात. चमचमीत असा लागतो आणि कमी साहित्यामध्ये आपण बघायचा आहे कसा बनवायचा आहे, तर चला बघूयात. तर एक कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवरती. ह्यामध्ये वाघा घेवडा सोलून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे. तो आता डाग पडेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. असं थोडं थोडं डाग पडलं पाहिजे, ते असं भाजून घेऊया. आणि आता काढून घ्यायचं आहे, चांगलं डाग पडले ती. ह्याच कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले आणि नंतर ह्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकली. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. नंतर ह्यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं पण चांगलं भाजलं की ह्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेतलं बघा. नंतर ह्यामध्ये आपल्याला आता 1 चमचा हळद टाकायचे, 1 चमचा धनेपूड टाकल्या आणि 1 चमचा आपला घरचा जो मसाला असतो तिखट मसाला, लाल तिखटचा, तो टाकून घेतलाय. चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा एखाद मिनिट ह्यो मसाला. नंतर ह्यामध्ये आता आपण भाजून घेतलेला वाघा घेवडा म्हणजेच राजमा टाकून घेऊया आणि हे पण चांगलं एखाद मिनिट असंच मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाल्यावर आता मी आपल्याला जेवढं रस्सा करायचा आहे तेवढं पाणी मी गरम करून घेतलेलं होतं, म्हणजे कोमट करून घेतलेलं, ते पाणी टाकून घेतलं आणि चवीनुसार मीठ, कोथिंबीर बारीक केलेली टाकली. पाणी जर कोमट केलेलं टाकलं तर ह्याच्यावर मस्त कट येतो, म्हणजे तर्री छान येते. ह्याला चांगली उकळी आणून द्यायची आहे. उकळी आल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला आता जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं, 2 चमचे टाकून घेतलेलं आहे. आणि याला आता चांगली उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि मंद आचेवरतीच एक 8-9 मिनिटांसाठी मस्त अशी शिजवून घ्यायची आहे ही रस्सा भाजी. बघा तुम्ही, एक नंबर अशी लागणार आहे ही चवीला. कमी साहित्यामध्ये बनवल्या, जास्त मसाला पण टाकलेला नाही. आता ही रस्सा भाजी आपण शिजली का बघूया. तर बघा मस्त असं शिजलेलं आहे आणि ही भाकरीबरोबर तुम्ही खावा किंवा चपातीबरोबर, भाताबरोबर एक नंबर चवीला लागते. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा. Thanks for watching.